ही स्नॅक्सची रेसिपी तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आलू समोसा तर तुम्ही नक्कीच खाल्ला आहे. तर आज आपण बनवतोय कीमा समोसा. सगळ्यात आधी या कीमा समोसाचा आवाज ऐका. बघितलं आपला हा कीमा समोसा किती क्रिस्पी झाला आहे. चला तर या रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल Mejwanibysonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची रेसिपी सुरू करूया. सगळ्यात आधी या समोसाचे आपण स्टफिंग तयार करून घेऊ. तर हा जो मसाला आहे तो किमापासून आपण बनवतोय आणि मी इथे मटन किमा वापरणार आहे. तर हा जो मसाला करताना यामध्ये आपल्याला तेल खूप कमी घालायचं आहे, कारण आतमधल्या सारणामध्ये आपल्याला अतिशय तेल असं नको आहे. छान असा ड्राय आपला हा मसाला झाला पाहिजे. तर त्यासाठी मी फक्त एक टेबलस्पून तेल घेतलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये थोडे खडे मसाले घालत आहे, ज्यामध्ये एक वेलची आहे, हिरवी वेलची आणि एक मसाला वेलची आणि दोन छोटे तमालपत्र मी इथे घातलेले आहे. या मसाल्यांनी आपल्या या किम्याला टेस्ट खूप छान येईल, म्हणूनच हे मसाले आपल्याला इथे घालायचे आहे. त्यानंतर अर्धा टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालू आणि ही एक मिनिटं परतवून घेऊ. आता इथे आलं लसूण परतवून झालेला आहे, एक मिनिटं झालेला आहे. यामध्ये सुके मसाले घालू. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला थोडं जास्त घालायचं आहे, म्हणजे इथे जे किमा आहे ना त्याच्यानुसार त्याच्यापेक्षा थोडं जास्त घालायचं. तर मी इथे एक चमचा मीठ घातलं, अर्धा चमचा मी इथे हळद घालत आहे, एक चमचा तिखट घालू, एक चमचा धणे जिरे पूड घालू आणि हे थोडंसं परतवून घेऊ. हे सुके मसाले मी फक्त तीस सेकंद परतवून घेतलं. आता यामध्ये किमा घालायचं आहे. तर मी इथे दोनशे पन्नास ग्राम किमा घेतला. हा मटन किमा आहे आणि बारीक करून घ्यायचा आहे. जेव्हा आपण किमा आणतो तेव्हा त्याला थोडा बारीक करून घ्यायला सांगायचं. आता हा किमा आपण छान परतवून घेऊ. इथे मी हा किमा एक मिनिट या मसाल्यांसोबत परतवून घेते. हा या मसाल्यांसोबत मी एक दोन मिनिटं परतवून घेतलं. आता यामध्ये मी एक टेबलस्पून दही घालत आहे आणि हे छान मिक्स करून घेऊ. दह्यामुळे आणि मीठ वगैरे आपण यामध्ये घातलं त्याच्यामुळे याला पाणी सुटेल आणि या पाण्यामध्येच आपला हा किमा शिजेल. यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घातला आणि याला झाकून आपण व्यवस्थित शिजू देऊ. किमा आपल्याला पूर्णपणे इथे शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण समोसाचं जे कव्हरिंग आहे ते तयार करून घेऊ. तर इथे जनरली हा जो समोसा असतो ना तो पट्टी समोसा केला जातो, शीट्स मिळतात मार्केटमध्ये, पण आज मी हे घरीच बनवणार आहे. शीट्स बनवणार नाहीये, जसं आपण आलू मसाला भरतो त्याच पद्धतीने हा मसाला किंवा हे समोसे आपण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी दीड कप मैदा घेतला आणि इतकं जे प्रमाण आहे ना ते अगदी परफेक्ट आहे. फक्त माझं एक समोसाचं जे स्टफिंग आहे तेवढंच इथे उरलं नाही, तर बाकी सगळं म्हणजे स्टफिंग पण आणि जे कव्हरिंग आहे ते अगदी बरोबर झालेलं होतं.
तर आता इथे हा दीड कप आपण मैदा व्यवस्थित मळून घेऊ. मळताना यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक चमचा थंड तेलाचं मोहन यामध्ये घालायचं आहे आणि छान घट्ट असं मळून घ्यायचं आहे. खूप पण घट्ट नको आणि खूप सैल पण नको. तर आता हे आपण मळून घेतलं. आता हे रेस्ट करायला ठेवू आणि तुम्ही बघू शकता इथे आपला किमा झालेला आहे का नाही, हा थोडासा शिजायचा बाकी आहे आणि यामध्ये मॉइश्चर अजून आहे. तर याला मी परत झाकून एक पाच मिनिटं शिजवून घेतलं आणि इथे तुम्ही बघू शकता किमा थोडासा खाली लागायला सुरुवात झालेली आहे. तर आपला जो किमा आहे ना तो व्यवस्थित असा ड्राय झाला पाहिजे. तर हे बघा, आता आपलं किमा पूर्ण ड्राय झालेला आहे, तो शिजला सुद्धा आहे. यामध्ये जे आपण खडे मसाले घातले होते ते काढून घेऊ. त्याने त्याचं काम केलेलं आहे, त्याचे फ्लेवर्स आपल्या या किमाला छान आलेले आहे. आता हा थंड करून घेऊ आणि हा जो खाली चिटकलेला आहे ना हा मी थोडा काढून घेते. खूप जळला नाहीये, अगदी थोडासा करपत आलेला होता, पण मी तेवढ्यातच गॅस बंद केला आणि तुम्ही बघू शकता आपला किमा पूर्णपणे मस्त ड्राय आहे. आता हा थंड करून घेऊ. हे बघा, इथे पूर्णपणे मी हे थंड करून घेतलं. आपला किमा पूर्ण थंड झालेला आहे. आता यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घातले, थोडी कोथिंबीर घातली, थोडी म्हणजे थोडी जास्तच कोथिंबीर आपल्याला इथे घालायची आहे. इथे तुम्ही कसुरी मेथी सुद्धा घालू शकता. कोथिंबीर सोबतच थोडीशी कसुरी मेथी पण घातली तरी चालेल. त्यानंतर मी इथे थोडीशी पुदिन्याची पानं बारीक चिरून घेतली, ती घातली, एक फ्लेवर छान येईल याने आणि हे छान मिक्स करून घेऊ. तर आपलं हे समोसाचं स्टफिंग तयार आहे. इथे तुम्ही कांदा पण सुरुवातीलाच शिजवून घेताना पण टाकू शकता, पण जो कांदा आहे ना तो पूर्ण मॅश होतो किंवा त्याचा पूर्ण गाळ होतो आणि आपला जो किमा आहे त्याला एक थोडंसं जास्त बाइंडिंग येतं किंवा जास्त टेक्स्चर येतं. म्हणून मी काय केलंय, इथे कांदा थोडासा कच्चा ठेवलेला आहे, म्हणजे कच्चाच कांदा घातलेला आहे. त्याने आपल्या या किमाला एक छानशी चव येईल आणि जेव्हा आपण हा जो समोसा खाऊ तेव्हा छान असं कांद्याचा गोडपणा आणि किम्याचा थोडासा तिखट स्पायसीपणा असा आपल्याला लागेल. आता आपण समोसे तयार करून घेऊ. तर समोसे करण्यासाठी जे आपण पीठ मळून घेतलेलं होतं ते त्याला छान रेस्ट झालेली आहे. अर्धा तास त्याला रेस्ट मिळालेली आहे. तेवढ्या वेळामध्ये आपलं हे जे पीठ आहे छान मुरतं. आता याचे छोटे छोटे गोळे करायचे आहे. हा जो समोसा आहे तो आपल्याला खूप मोठा करायचा नाहीये. जसे आपले मोठे समोसे असतात, आलू समोसा समोसा असतो किंवा पनीर समोसा आपण करतो, तर हे थोडेसे मोठे केले तरी चालतात. पण कीमा समोसा किंवा नॉनव्हेज समोसा जर तुम्ही करत असाल तर ते थोडेसे छोटेच असावे, कारण एकदाच खूप पोर्शन आपलं खाल्लं जात नाही. त्याच्यामुळे याचं प्रमाण आणि याचा जो साईज आहे तो छोटाच असला पाहिजे. समोसा करतो ना त्याच पद्धतीने अगदी आपल्याला हे लांब असं लाटून घ्यायचं आहे. मधून कट करू या पद्धतीने जसं इथे मी दाखवत आहे त्या पद्धतीने याला उचलायचं, याच्या कट केलेल्या बाजूला इथे पाणी लावायचं आणि या पद्धतीने फोल्ड करायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला हा मसाला भरायचा आहे. मसाल्याचं प्रमाण थोडं कमी भरायचं, म्हणजे हे जे आपलं सारण आहे ते थोडं कमी भरलं तरीही चालेल. आणि या पद्धतीने ट्रायंगल आकारामध्ये आपल्याला हा बंद करायचा आहे. याला मागून असं फ्लिप करायचं नाही किंवा मागून आपल्याला याला थोडंसं जोडायचं वगैरे नाही, कारण हा जो समोसा असतो तो असा बसलेला नसतो किंवा मोठा नसतो, हा असा ट्रायंगल शेपमध्ये दिसला पाहिजे. तर याच पद्धतीने मी सगळे समोसे तयार करून घेणार आहे. त्यानंतर मी थोडासा काटा चमच्याने याला थोडासा शेप दिला आहे, म्हणजे इथे खाली थोडीशी डिझाईन करून घेतली. थोडं मी कट करून घेतलं सुरुवातीला, कारण शेप चांगला यावा म्हणून. आणि हे बघा, आपला हा मस्त असा मटन कीमा समोसा तयार आहे. याच पद्धतीने मी सगळे समोसे तयार करून घेते आणि आता आपण हे तळून घेऊ. आणि हो, इथे जे मी प्रमाण सांगितलं आहे तितक्या प्रमाणामध्ये दहा ते बारा समोसे तयार होतात छोट्या साईजचे. समोसा तळताना तेल खूप गरम नाही पाहिजे, अगदी थंड म्हणजे कोमट तेलामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आणि तळताना गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे. सुरुवातीला लो मध्येच आपल्याला हे तळायचं आहे आणि दोन्हीकडून दोन ते तीन मिनिटं छान तळून झाल्यानंतर जर तुम्हाला याला रंग थोडा डार्क आणायचा असेल तर गॅस तुम्ही थोडासा मीडियम ठेवू शकता, पण लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे समोसे तळून घ्यायचे आहे. समोसा टाकल्यानंतर लगेचच त्याला हलवायचं नाही, नाहीतर त्याचा शेप चेंज होतो, म्हणजे त्याला धक्का लागतो आपल्या चमच्याचा आणि तो त्याचा शेप चेंज होऊ शकतो. म्हणूनच टाकल्यानंतर याला व्यवस्थित एका बाजूने चांगला तळू द्यायचा आणि त्यानंतर त्याला फ्लिप करायचं, म्हणजे तेलामध्ये त्याला पलटवून घ्यायचं आणि सगळीकडून छान असा गोल्डन रंग येतपर्यंत मस्त तळून घेऊ. तर हे बघा किती सुंदर सोनेरी रंग आपल्या या समोसाला आलेला आहे. आपण हे आता काढून घेऊ आणि याच पद्धतीने सगळे समोसे तयार करून घेऊ, तळून घेऊ. हे बघा आपले समोसे तयार झालेले आहे आणि या समोसांचा आवाज तुम्हाला ऐकवते. झालाय ना आपला हा कीमा समोसा क्रिस्पी आणि आतून तेवढाच ज्यूसी, कारण कीमा पण इतका मस्त अप्रतिम असा सॉफ्ट पण आहे, ज्यूसी आहे आणि मस्त फ्लेवरफुल आहे. यामध्ये जे काही मी मसाले घातलेले आहे ते वापरूनच तुम्ही हा कीमा समोसा एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आलू समोसा तर तुम्ही नेहमीच खाल्ला असाल, पण एकदा हा कीमा समोसा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, कारण मी अशाच मस्त मस्त रेसिपीज तुमच्याशी इथे शेअर करते. चला तर पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.